नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. व्हिडिओवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
मध्ये तर सारंगने चक्क आता ताराच्या थोबाडीत मारलेली आहे. तर नेमकं काय घडतं, चला संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की चक्क या मूर्ख ताराने आता सावलीला मारण्याचा प्रयत्न केलेला असतो, कारण की तिला आता टेरेसवरती नेऊन तिला चक्क आता वॉशिंग मशीनच्या फॅनमध्ये अडकवून आता चक्क सावलीला मारण्याचा प्रयत्न या ताराने केलेला असतो. त्याच्यामुळे आता हे सगळं घडत असताना मात्र सावली त्या ठिकाणाहून वाचते हे तुम्हाला तर माहीतच असेल, परंतु ह्या सगळ्याच्या पाठीमागं ह्या ऐश्वर्याचा आणि ह्या ताराचा ह्या दोघींचा देखील हात असतो, कारण की या दोघींना मिळून देखील सावलीला कायमचं त्या घरातून काढायचं असतं. कारण की ऐश्वर्याला माहीत असतं की या घरामध्ये तिला तर कधी बाळ होणारच नसतं, त्यासाठी तिला वाटेल ते प्रयत्न करायला लागले तरी ती म्हणते की आता तिलोत्तमाच्या नंतर ही सगळी काही प्रॉपर्टी, सगळं मेहेंदळे कुटुंब सगळं माझ्याकडे आलं पाहिजे आणि त्यासाठी मला हे सगळं वर्चस्व गाजवायचं आहे आणि त्यासाठी फक्त मी एकच काम नाही करणार, फक्त मी या घरामध्ये कोणाला देखील मुलबाळ होऊन देणार नाही. आणि राहिला विषय आता ह्या सावलीचा, तर ह्या सावलीचा काटा मी असाच एक दिवस ताराच्या मदतीने काढून टाकणार. त्याच्यामुळे या मूर्ख ताराला माहीत नसतं की नेमकं ही ऐश्वर्या तिच्याकडून काय काय करून घेते आणि ही सगळं काय मूर्खासारखं करत असते. आणि इकडे या ताराला भीती असते की आता आत्तापर्यंत सावलीचं आणि माझं जे काय आहे ते सगळं गुपित आहे, कारण की सगळं अजूनपर्यंत कोणाला माहीत नाही की आत्तापर्यंत जेवढी काही गाणी सगळं काही बाहेर आलेलं आहे ह्या सगळ्याच्या पाठीमागं फक्त सावलीचा हात आहे, कारण की सगळा काही सावलीचाच आवाज आहे, माझं फक्त नाव आहे आणि हे फक्त पैशाच्या जोरावरती झालेलं असतं. हे सगळं ताराला चांगलंच माहीत असतं. तारा म्हणते की एक दिवस हे सगळ्यांना कळायच्या अगोदर आपण सावलीला संपवून टाकूया, म्हणजे एकदा की सावली संपली की मग माझं काही देखील सत्य बाहेर येणार नाही आणि मला कोणी गाण्यासाठी फोर्स देखील करणार नाही आणि सगळ्यांना मीच पॉप्युलर आहे, मीच गाणी गायलेत असं वाटेल. असा हा सगळा काही प्लॅनिंग ताराचा असतो, कारण की ताराला वाटत असतं की कोणाच्या देखील समोर अजिबात देखील सावलीचं आणि माझं सत्य आलं नाही पाहिजे, कारण की सावली काय चीज आहे हे कोणाला देखील कळलं नाही पाहिजे. त्यासाठी चक्क आता ह्या ऐश्वर्या आणि ही तारा दोघीजण मिळून सावलीला संपवण्याचा प्रयत्न करत असतात. पण मित्रांनो, पुढे तुम्हाला पाहायला भेटेल की ह्या ताराचा सगळा काही खोटारडा डाव सगळ्यांसमोर बाहेर येतो, कारण की म्हणजे ह्या सगळ्याच्या पाठीमागे कोण असतं हेच देखील सावलीला चांगलंच माहिती असतं की आतापर्यंत जेवढे काही कांड झालेले आहेत, हे सगळं काही झालेलं आहे, या सगळ्याच्या पाठीमागे ताराच असते. त्यावेळेस मात्र मित्रांनो तुम्हाला पुढे पाहायला भेटेल की सारंगला एवढा राग येतो की सारंग चक्क या ताराच्या थोबाडीत मारतो आणि सगळं सत्य समजल्याच्या नंतर तर तुम्ही पहा की ह्या ताराला घराच्या बाहेर काढायला देखील मागे पुढे पाहत नाही. तर तुम्हाला काय वाटतं, या मूर्ख तारासोबत नेमकं काय घडलं पाहिजे हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या येणाऱ्या संपूर्ण अपडेटमध्ये, तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतचं बेल नोटिफिकेशन ऑन करायला विसरू नका. धन्यवाद.